Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
परतीच्या पावसाने खोपोलीतील झेनिथ वॉटर फॉलने केला युवतीचा घात. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार रायगडात पावसाने जोरदार हजेरी लावली होती. नदी, नाले आणि धबधबे दुथडी भरून वाहत होते. आपत्कालीन विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला गेला होता. त्याकडे दुर्लक्ष करून खोपोलीच्या झेनिथ वॉटर फॉल येथे खोपोलीतील कृष्णा रेसिडेन्सी या परिसरात राहणारे रहिवासी क्षीरसागर आणि त्यांचे नातेवाईक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी गेले असता अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने 7 जण त्या ठिकाणी अडकून पडले होते. पाण्याचा प्रवाह ओलांडून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात 3 महिला बुडू लागल्याची माहिती अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या सदस्यांना प्राप्त झाली. त्यानुसार तातडीने त्यांनी घटनास्थळी जाऊन बचाव कार्य सुरू केले असता आयशा शेख आणि मोनिका क्षीरसागर या महिलांना वाचवण्यात यश आले. मात्र त्यापूर्वीच स्वप्नाली क्षीरसागर वय 22 एक युवती पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेली. प्राप्त वर्णनानुसार त्या महिलेचा खोपोली पोलीस स्टेशन यंत्रणेने आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य यांनी कसोशीने शोध घेतला असता साधारणतः 1 तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना यश आले. दुर्दैवाने ती युवती मृत अवस्थेत आढळली. खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण, खालापूर तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. झेनिथ वॉटरफॉल येथे खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे गुरुनाथ साटेलकर यांनी पावसाळ्यापूर्वीची दुर्घटना होऊ नये यासाठी रोप आणि चेन बॅरिकेटिंग उपाययोजना केली होती. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. यंदा संपूर्ण पावसाळ्यात एकही दुर्घटना घडू नये यासाठी सतर्कता बाळगली होती. मात्र परतीच्या पावसाळ्यात घात केला आहे.